मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे 6:30 झाले आहेत. मी पटकन तर जे पण खायला प्यायला असेल ते खाईन आणि लगेच शाळेला निघेन. आणि आज आहे आमचा इतिहासाचा पेपर, त्याच्या आम्हाला येणारे 2 धडे. बॅग वगैरे सगळं पॅक झाले. सकाळी उठून मी अभ्यास पण केला आहे. तर शाळेला जाऊन शाळेतून आल्यावर तुम्हाला भेटतो. शाळेतून आलो आणि आता काय माहिती आईने काहीतरी नवीन डिश बनवली आहे, बोलती पोह्यांचे वडे आहे. चला खाऊन बघतो आणि ट्राय करतो, तुम्हाला भेटतो. मित्रांनो जेवायला या. आज मस्तपैकी मिरचीची भजी, बटाट्याचं कालवण, पापड आणि चपाती आहे. मस्त जेवायचं आज. बघा बदलापूरला किती पाणी पाऊस पडतोय, म्हणजे आता एकदा बघा पाणी किती जोरात वाहतंय. आणि मी चाललो एवढ्या पावसात घ्यायला दळण. मजाच येते पाण्यात भिजायला. मस्त भिजत भिजत चाललंय, मजा येते भिजायला, मजा. हा बघा इथे, बघा इथे तर विशेष खतरनाक, इथं विशेष खतरनाक आहे. इथं उड्या मारायला लई मजा येते. मित्रांनो, असं पावसाच्या पाण्यात भिजायला मजाच वेगळी असते. मजा आणि लाईफ. हो मित्रांनो, तुम्ही पण असं दिसत असाल माझ्यामध्ये तरी थांबा यार, टॉर्च लावू द्या एक मिनिट. मित्रांनो, कॅमेऱ्यावर पाणी पडलं. फुल मजा माझा. अरे म्हणतं का त्या पाण्यात झोपावं, पण मी झोपत नाही. खूप भारी वाटतंय बघा. बघा पाणी बघा किती आलं बघा, किती 5 मिनिटं झाली पाऊस पडला बघा. पाणी बघा किती तुम्ही इथं लगेच पाणी साचलं पण. मित्रांनो माझा आहे ना पाय बघा बुडतोय, एवढं पाणी आहे. त्या बाजूला जास्त पाणी आहे पण ह्या बाजूला कमी आहे. बघा पाणी बघा किती वाहून येतोय समोरच्या दिशेने. खूप सारा कचरा गाळ सगळं येतोय बघा. आता ह्या पाण्यातून मला जाऊन घेऊन दळण घेऊन जायचंय. चला जातो आता मी पटापटा. पाऊस थांबलाय पण तुम्ही आपटेवाडी शिरगावचा जरा हालत बघा, सगळा कचरा वाहून आलाय. तर एवढ्या पाण्यातून मला जायचंय. हे बघा फक्त इथं बघा पाणी किती साठलंय, परत ब्रेकरच्या वरती पाणी साठलंय. आता जरा पाऊस थांबलाय मग पटापटा जाता येते. थोडं पटापटा एरिया कव्हर करतोय. बघा पाणी बघा कसं वाहून चाललंय आणि अख्खा भिजतोय मी इथं. पटापटा जावं लागेल, झाडांवरचं पाणी सगळं पडतंय मित्रांनो. पटापटा जावं लागेल. बाबा किती सुटली आहे.